आणि त्याला कोणी डावलू शकत नाही. आम्ही प्रचार करताना फक्त आम्ही फोन करतोय, काय तुमच्या गावची परिस्थिती. आज जिल्ह्यामधून सर्वात जास्त निलेश लंके, निलेश लंके असाच आवाज उठतो. आणि लोक म्हणतात की एकीकडे पैसा आहे, एकीकडं अं, लोक लोकांचं लोकमत जास्त आहे, तरी पण हे कायम असंच राहील आणि निलेश लंके हेच खासदार होतील असं समाजाच्या अं, या ज्या भावना आहेत त्याच्यावरून कळतं.
अ, तर भाऊंचं हे उत्तर होतं. भाऊंना माझा शेवटचा एकच प्रश्न आहे की अ, तुम्ही म्हणताय लंके साहेबांनी एवढं काम केलं, पण त्यांच्यावरती टीका करताना विखेंनी अशी टीका केली की ते एम I D C मध्ये गुंडगिरी करतात.
काय एम I D C आमच्या महाराष्ट्राभर आहे, आमचे काय नेते महाराष्ट्रभर जातात का? जिथं आमच्या पारनेर तालुक्यासाठी एम I D C आली, त्या आमदार झाल्यानंतर एक चांगल्या पाच सहा कंपन्या चांगल्या प्रतीच्या येते, इथं आल्यामुळं रोजगारांचे प्रश्न सुटले. अशी कोणतीही गुंडगिरी त्यांनी करून एखादी कंपनी त्यांच्या गुंडगिरीवर पळून गेली. आता प्रचाराला काय थारा नसतो. इथं अण्णांकडं अजून निलेश लंके साहेब का आले नाहीत? कारण अण्णांच्या प्रती त्यांच्या भावना चांगल्या आहेत, अण्णांच्या बी भावना त्यांच्याबद्दल चांगल्या आहेत. पण आज आहे ना खोटी पोस्ट टाकली अण्णांचा पाठिंबा. अण्णांना रात्री विचारलं, त्यांनी मी पाठिंबा दिलाच नाही. मग अशा खोट्या पोस्ट टाकून अण्णांच्या नावानं तुम्हाला निवडून यायचं असेल, खोट्या पोस्टवर का आले आता? समाजाच्या आणि लोकांच्या खऱ्या पोस्टवर तुम्ही election लढवा ना.